नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आपल्या बऱ्याचशा कांदा उत्पादक शेतकरी बांधवांनी कमेंट करून एक प्रश्न विचारला आणि तो प्रश्न म्हणजे आंध्रप्रदेश आणि कर्नाटक जिल्ह्यामध्ये पाऊस चालू आहे, मात्र हा पाऊस नेमका कोणत्या जिल्ह्यांमध्ये चालू आहे, कांदा उत्पादक जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये पावसाचा किती इफेक्ट आहे याविषयी त्यांनी सांगितलं की माहिती द्या, याच्यावर व्हिडिओ बनवा. तर मित्रांनो, आपण आज त्याच टॉपिकवर व्हिडिओ आजचा मित्रांनो हा घेऊन आलेला आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, आपण पाहूया की कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये सर्वाधिक कांदा उत्पादन हे नेमकं कुठल्या जिल्ह्यामध्ये होते. मित्रांनो, आंध्र प्रदेशचा जर आपण विचार केला तर आंध्र प्रदेशमध्ये सर्वात जास्त कांदा उत्पादन देणारा जो जिल्हा आहे तो आहे मित्रांनो कर्नूलचा, आणि कर्नूलच्या ज्या आसपासच्या काही जिल्ह्यात आहे आणि त्या आसपासच्या भागात आहे मित्रांनो कांद्याचं उत्पादन घेतल्या जाते. मित्रांनो, बाकीच्या भागातही मित्रांनो घेतल्या जाते, मात्र ते अत्यंत तुल्यबळ आहे, खूप जास्त कमी आहे. सर्वाधिक आंध्र प्रदेशमधील सर्वाधिक कांदा जो येतो तो येतो फक्त मित्रांनो एकटा कर्नूल या जिल्ह्यामधून. जसं मित्रांनो महाराष्ट्रात कांद्याचं कोठार आहे मित्रांनो नाशिक आणि नाशिकच्या आसपासचा प्रदेश, तसंच मित्रांनो आंध्र प्रदेशमधला आहे कर्नूल आणि कर्नूलचा थोडासा आस आसपासचा प्रदेश. आता मित्रांनो कर्नूलला पाऊस झाला काय, तर मित्रांनो कर्नूलला पाऊस नक्कीच झाला, पण जो पाऊस आंध्र प्रदेशचा जो कोस्टल एरिया आहे मित्रांनो, जो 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 समुद्र किनाऱ्यालगतचा एरिया आहे, ज्यामध्ये मी तुम्हाला काल त्याच्या त्या जिल्ह्यांची नावं पण मित्रांनो सांगितली. त्या जिल्ह्यांमध्ये मित्रांनो विशाखापट्टणम आहे, विजयवाडा आहे, मोगल राजपुरम आहे, त्यासोबतच मित्रांनो गोपालपूर आहे, कलिंगपट्टणम आहे, पट्टणम आहे आणि विजयनगर आहे. या जिल्ह्यांमध्ये आपल्याला काल मित्रांनो पाऊस हा मोठ्या प्रमाणात पाहायला मिळाला. म्हणजे जेवढा की प्रदेश आंध्र प्रदेशचा जो किनाऱ्यालगतचा प्रदेश आहे यामध्ये मित्रांनो मोठ्या प्रमाणात आपल्याला पाऊस पाहायला मिळाला, ज्यामध्ये काही ओडिसाचा भाग आहे, त्यासोबतच महाराष्ट्राच्या मराठवाड्यात, त्यासोबतच मित्रांनो तेलंगणाच्या हैदराबादच्या मित्रांनो जो पट्टा आहे नांदेडपर्यंत, या भागात आपल्याला मोठ्या प्रमाणात पाऊस हा पाहायला मिळाला. आणि जो आंध्र प्रदेशचा मित्रांनो जो कर्नूलचा भाग आहे या भागात तेवढा पाऊस नव्हता, होताही मित्रांनो तो मित्रांनो थोड्या प्रमाणात हा पाऊस कर्नूलला पडला. आता जर मित्रांनो आपण कर्नाटकचं बघितलं तर कर्नाटकला आंध्र प्रदेशच्या तुलनेत कमी पाऊस झाला. जेवढ्या प्रमाणात आंध्र प्रदेशमध्ये पाऊस झाला तेवढा मित्रांनो कर्नाटकमध्ये झाला नाही. आता आपण जर कर्नाटकचे जर काही कांदा उत्पादक जिल्हे बघितले तर मित्रांनो त्यामध्ये आहे विजापूर, त्यासोबत आहे मित्रांनो गदग, चित्रदुर्गा, दावणगेरे आणि बेळगाव.
या मित्रांनो पाच ते सहा जिल्ह्यामध्ये कर्नाटकमध्ये सर्वाधिक कांदा उत्पादन हे घेतल्या जाते. आता असंच नाही मित्रांनो की फक्त या जिल्ह्यांमध्ये कर्नाटकमध्ये कांदा उत्पादन हे होत असते, सर्वच जिल्ह्यामध्ये मित्रांनो थोड्या थोड्या प्रमाणात हे कांदा उत्पादन होत असते. पण सर्वाधिक कांदा प्रोड्यूस करणारे जे काही जिल्हे आहेत त्यामध्ये मित्रांनो हे जिल्हे प्रमुख आहेत. आता मित्रांनो हे जिल्हे जे आहेत हे कर्नाटकचा जो मित्रांनो संपूर्ण भाग आहे तर हे यातले मित्रांनो बरेच जिल्हे हे कर्नाटकच्या पूर्व कर्नाटक या भागात येतात आणि जो मध्य कर्नाटक आहे कर्नाटकच्या मित्रांनो एकदम मध्य भागात आपल्याला हे सर्व जिल्हे पाहायला मिळतात. आणि कर्नाटकमध्ये पाऊस कुठल्या भागात पडला तर तो आहे मित्रांनो कोस्टल कर्नाटकामध्ये, म्हणजे जो समुद्रालगतचा भाग आहे. आता मित्रांनो या समुद्रालगतच्या भागात यामधल्या एकही जिल्ह्याचा समावेश त्या भागात येत नाही, म्हणून आपल्याला असं म्हणता येत नाही की या सर्व जिल्ह्यांमध्ये पाऊस झाला आणि अतिशय मोठ्या प्रमाणात हा पाऊस झालेला आहे. मित्रांनो पाऊस तर झालेला आहे, सर्व जिल्ह्यामध्ये झालेला आहे, म्हणूनच आज जे आवक आहे मित्रांनो आवकेमध्ये थोडंसं कमी झालेली दिसत आहे. मात्र आवक ही आंध्र प्रदेशची घटलेली आहे, कर्नाटकाची आवक आज मित्रांनो घटलेली ही नाही आहे. आज पण बेंगलोर बाजार समितीत कर्नाटकाच्या सुमारे पस्तीस पस्तीस गाड्या असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे मित्रांनो हा जो काही पाऊस झाला आंध्रप्रदेश आणि कर्नाटकामध्ये याचा मोठा फटका कांद्याला बसलेला आहे असं म्हणता येणार नाही. त्यामुळे मित्रांनो याचा येणाऱ्या काळात कांदा बाजार भावावर आता जो काही परिणाम आहे मित्रांनो, आजही कांदा बाजार भावात आपल्याला तेजी ही पाहायला मिळाली. आज बेंगलोरला, त्यासोबतच मित्रांनो चेन्नईला, सर्वच ठिकाणी आपल्याला कांदा बाजार भावात तेजी पाहायला मिळत आहे. मात्र असंही नाही की आंध्र प्रदेशच्या नवीन कांद्याची आवक कमी पडलेली आहे. आंध्र प्रदेशची मित्रांनो थोडीशी आवक कमी झाली, मात्र कर्नाटकच्या आवकेत आजही काहीच फरक हा झालेला नाही. म्हणून मित्रांनो कांदा बाजार भावावर जास्त हा प्रभाव हा पडणार नाही आहे. आणि आंध्रप्रदेश आणि कर्नाटकामध्ये कर्नाटकामधील मित्रांनो जो नवीन कांदा आहे या नवीन कांद्याला या पावसामुळे जास्त काही प्रभाव हा पडलेला नाही आहे. तर मित्रांनो मी दिलेल्या माहितीशी तुम्ही सहमत आहात का? असेल तर मित्रांनो आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.